Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी मोदी सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प असून केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हे अर्थसंकल्प असल्याने यामध्ये देशातील सर्वांनाच खुश करण्यासाठी तरतुदी करण्यात येणार आहेत. यामध्ये देशातील तब्बल 50 लाखपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे नवीन वेतन आयोग समितीची स्थापना केल्यास आगामी निवडणुकीमध्ये निश्चितच विद्यमान सरकारला फायदा होणार आहे. दर 10 वर्षानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. तर मागील वेतन आयोगांचा विचार केला असता वेतन आयोग लागू करण्यापूर्वी वेतन आयोगामध्ये नवीन वेतन श्रेणी, आर्थिक विश्लेषक, सांख्यिकी विवरण यांचा सविस्तर अहवाल तयार करण्याकरिता 2 वर्ष अगोदरच वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येते. यामुळे या अर्थसंकल्पामध्ये निश्चितच नवीन वेतन आयोग स्थापन करण्याबाबत तरतूद करण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ नवीन वेतन आयोग म्हणजेच 8वा पे कमिशन समितीची स्थापना करण्यात येईल. यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव यांची निवड करण्यात येईल, जे की 8वा वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल तयार करतील. किमान वेतनामध्ये वाढ होईल. कामगार युनियनच्या मागणीनुसार कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68 पट वाढ करण्याची मागणी होत असल्याने याप्रमाणे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 8,000 रुपये तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 6,000 रुपयांची वाढ होईल. नमस्कार.